यथा नो अदिते तरत्पश्चिमेन्द्रुभ्यो यथा लोकाय रुद्रिया यथा नो मित्रो वरुणो रुद्रञ्जलाश भेषजाम् गच्छयोस्तु नमीमहे यशुक्र इव सूर्य.
उद्धव ठाकरे किती बोगस आहेत हे ते वेळोवेळी स्वतःच सिद्ध करतात. कधी कधी असंही वाटतं की उद्धव ठाकरे यांना स्किझोफ्रेनिया झालेला आहे की काय. ते अचानकच स्मृतिभ्रंश झाल्यासारखं वागतात. भाषण करत असताना सुद्धा 5 मिनिटांपूर्वी आपण काय बोललेलो आहोत हे सुद्धा त्यांच्या लक्षात येत नाही, त्यांना ते आठवतही नाही. मग ते विषय भरकटवून टाकतात आणि काहीही बोलायला सुरुवात करतात. आतापर्यंत उद्धव ठाकरे यांनी किमान 10,000 वेळा एक वाक्य बोललेलं आहे, ते म्हणजे आमचं हिंदुत्व शेंडी जाणव्याचं हिंदुत्व नाही, मला शेंडी जाणव्याचं हिंदुत्व मान्य नाही. मग मातोश्रीवर 11 ब्राह्मण बोलवून तमाशा कशासाठी केला? ते 11च्या 11 जण शेंडी जाणव्यावालेच आहेत ना, आणि तुम्हाला तर शेंडी जाणवं चालत नाही, मग हे 11 ब्राह्मण तिथं काय करत होते? आता काही जण मुक्ता फळं उधळतील की शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद आले होते आणि म्हणून त्यांच्या सोबत ते 11 ब्राह्मण आले होते. अविमुक्तेश्वरानंद उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत बोलताना असं बोलून गेले की उद्धव ठाकरे यांच्यासोबत दगाबाजी झालेली आहे आणि ते मला फार वाईट वाटलं. उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पुन्हा व्हायला हवेत. अहो कशासाठी? 2.5 वर्षात जो माणूस फक्त 3दा मंत्रालयात गेला, ते पण 10-10 मिनिटांसाठी, तो माणूस जर परत मुख्यमंत्री बनला तर परत फेसबुक लाईव्ह चालू होऊन जाईल आणि परत मग ते कोमट पाणी आणि मग ते शेतकऱ्यांचं वर्क फ्रॉम होम. अरे रे रे रे, नको ना नको ना. हे तेच अविमुक्तेश्वरानंद आहेत बरं का, ज्यांना राम मंदिर सोहळ्याचं निमंत्रण मिळालं होतं मात्र ते गेले नाहीत. हे अविमुक्तेश्वरानंद स्वतःला शंकराचार्य म्हणून घेतात, मात्र त्यांच्या शंकराचार्य या पदवीवर सुप्रीम कोर्टाने स्टे आणलेला आहे. मुळात अविमुक्तेश्वरानंद यांची शंकराचार्य म्हणून जी नियुक्ती करण्यात आली तीच बेकायदा होती. काँग्रेसी विचारधारेचे अविमुक्तेश्वरानंद हे स्वतः बेकायदेशीरपणे शंकराचार्य बनलेले आहेत. जसं EKNATH SHINDE यांना उद्धव ठाकरे घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणतात, बेकायदा मुख्यमंत्री म्हणतात, त्याचप्रमाणे अविमुक्तेश्वरानंद हे सुद्धा घटनाबाह्य आणि बेकायदा शंकराचार्य आहेत. हे अविमुक्तेश्वरानंद सतत काँग्रेसची बाजू उचलून धरतात आणि पर्यायाने भारतीय जनता पक्षाला, नरेंद्र मोदींना टार्गेट करतात आणि आपल्याकडचे सुद्धा काही बावळे भगत यांचं समर्थन करतात. शेंडी जाणव्याचं हिंदुत्व मान्य नाही असं म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंना 11 ब्राह्मणांनी दिलेला आशीर्वाद कसा काय चालतो? खरं तर त्या 11 जणांनी मातोश्रीवर जाण्याची गरजच नव्हती. ते 11 जण स्पष्ट बोलू शकले असते की तुम्हाला शेंडी जाणवं चालत नाही ना, मग आम्ही का यावं तुमच्याकडे? पण नाही, आपल्याकडे कसं आहे, लोभापायी माणूस सगळी तत्व बाजूला ठेवत असतो. आता उद्धव ठाकरेंचंच नाही का, उद्धव ठाकरेंवर सारखी टीका व्हायला लागली आहे की उद्धव ठाकरे हिरवे झालेले आहेत, उबाठा गट आता हिरवा झालेला आहे. हा शिक्का पुसून काढण्यासाठी उद्धव ठाकरे यांची आता धडपड चालू आहे आणि त्यासाठी हे असे ब्राह्मण गोळा करून मातोश्रीवर बोलवणं सुरू आहे. आता यापुढे पुन्हा जर उद्धव ठाकरे बोलले की मला शेंडी जाणव्याचं हिंदुत्व मान्य नाही, तेव्हा या 11 जणांचा दाखला त्यांना द्यायचा. आलं का लक्षात? उद्धव ठाकरे स्वतःच्या स्वार्थासाठी काहीही करू शकतात, काहीही म्हणजे अगदी काहीही. खरे दगाबाज तर उद्धव ठाकरे आहेत, ज्यांनी आपल्या वडिलांच्या विचारांशीच दगाबाजी केली. महाराष्ट्रातल्या 8 कोटी जनतेने भाजप सेना युतीला निवडून आणलं, मात्र उद्धव ठाकरेंनी काय केलं? फक्त मुख्यमंत्री पदासाठी त्या 8 कोटी जनतेसोबत दगाबाजी केली आणि पवार काकांच्या मांडीवर जाऊन बसले. पण काका ते काकाच, काका आता देतायत दणके. उद्धव ठाकरे साहेब, अहो 11 काय 1111 ब्राह्मण बोलवून त्यांना जेवण जरी तुम्ही दिलं तरीही तुम्ही केलेल्या तुमच्या पापातून तुम्हाला मुक्ती नाही. हिंदी में एक कहावत है, पिछवाडा लगे फटने तो प्रसाद लगे बटने. उबाठाची अवस्था आता तशीच झालेली आहे. यावर तुमचं काय मत आहे मित्रांनो, हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये bharat प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही आपल्या बेगडी नेत्यांचा दुटप्पीपणा साध्या सोप्या भाषेत लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय, ज्याला तुमची साथ लाभणं गरजेचं आहे. म्हणूनच आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.